एक साधक उभा आहे, तुमचं लेकरू म्हणून उभा आहे असं समजा, पण माझ्या आयुष्याचा प्रसंग सांगेल. जर जीवनामध्ये पाप येत असेल, आपल्याकडून काहीतरी कळत नकळतपणे पाप घडत असतील, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, आजपासून निवृत्ती निवृत्ती तुम्ही फक्त चिंतन करा, नामस्मरण करा, तुमच्या जीवनाला तुमच्या चित्ताला पाप स्पर्श करणार नाही. ही ताकद निवृत्तीनाथांच्या अभंगाची. नामाचं ताकद एवढी मोठी आहे. निवृत्ती निवृत्ती म्हणता पाप नुरे चित्ती, आणि निवृत्ती निवृत्ती जन्म सार्थक तत्वता. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जन्माला आल्याचं सार्थक काय? तुमच्या घरी गंगला बांगला आहे, गाडी आहे, घोडे आहे, बोला प्रपंच आहे, प्रॉपर्टी आहे, एक दिवस लात मारून घराच्या बाहेर काढणारे आपल्याला, हे ध्यानात ठेवा. आणि हे जर ध्यानात ठेवलं नाही तर तुम्ही काय करा, ज्या दिवशी तुमच्या घरातून बाहेर काढण्याची वेळ येईल त्यावेळेस विचार करू आपण, पासष्ट सत्तर वर्ष झाले आता आपल्याला चालता येत नाही, काय करायचं मग, काय करायचं? ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. आणि मग त्यावेळेस अक्कल नाही येणार, काय होणार? आपल्याला असं वाटणार सत्तर वर्षाचा आपण झालोय, आता काय करायचं? फक्त ठाईच बसून करा, मग तुम्हाला आनंद मिळणार नाही, पायीचा मिळणार नाही, त्या सोहळ्याचा फोडीमध्ये मिळणार नाही, आरतीचा मान मिळणार नाही, अशा अनेक गोष्टी तुमच्यापासून लोपा होत जाईल. पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. आता सावध व्हा, कुठा जागे वारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, चुकवा व्यथा जन्माचा दारा पुत्र
माता धनदारा पुत्र
बंधू सोयरे पिशूर सर्व मिथ्या हे जाणून शरण देवासी. काय ते सुंदर काकड्यामध्ये सांगितलेलं आहे, शरण निघा तुम्ही. आणि सर्व काय सांगितलंय? धनदारा पुत्र जन सर्व मिथ्या हे जाणून. तरी पण आपण कुठे जातो घरी परत? विचार करा तुमच्या आमच्या जीवनामध्ये. मी सांगणार नाही तुम्ही सब संसार सोडा, तुम्ही मी सांगणार नाही प्रपंच सोडा, पण तुम्ही जर वारीमध्ये आलात असेल तर वारी ही वारी सारखीच झाली पाहिजे. कारण की आपण त्या वारीतून निवृत्त व्हायचंय, सुख दुःखापासून निवृत्त व्हायचंय, पाप पुण्यापासून निवृत्त व्हायचंय. आणि माझा जन्म सार्थक झाल्याचं पुण्य मिळतं. फक्त काय करायला लागेल? निवृत्ती निवृत्ती, फक्त निवृत्ती निवृत्ती म्हणायचंय. इतकी ताकद जर निवृत्ती नामामध्ये असेल तर आपण आपलं कुठंतरी चुकतंय असा विचार करून खुणगाट बांधा. कारण कालपर्यंत तुम्ही काय केलं नसेल तर आजपासून करा. आजही दिवस गेलेले नाही, तीन दिवस तुमच्या हातात. किती दिवस आहे अजून? चार दिवस तुमच्या हातामध्ये. निवृत्ती निवृत्ती सोडून तुमच्या जीवनात काही नकोय, कारण की आता सर्व प्रपंच करून विटलेले आहेत. आणि विटलेल्या बरबटलेल्या प्रपंचाला आपण जर परत मिठी मारत असाल तर आपण कुठेतरी चुकतोय. हे विचार करून जीवन जगण्याचा प्रयत्न करा. जन्म सार्थक होण्याची ताकद त्या निवृत्ती नामामध्ये. मग अजून काय करतो निवृत्ती नामामध्ये? निवृत्ती अजून काय करतो दादा? आमच्या जीवनामध्ये काय करू शकतात?
तर आमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्या संसाराची चिंता करतात ना, त्या संसाराच्या शांती करता कितीही काय करा, बायको कधीही चांगलं म्हणत नाही, कितीही मुलांसाठी करा, मुलं शेवटी आमच्या म्हाताऱ्याला काही कळत नाही, ही भावना मनामध्ये येते. मग त्या संसारात शांती मिळावी काय वाटतंय? निवृत्ती निवृत्ती संसाराची होय शांती, ही ताकद निवृत्तीमध्ये आहे. आणि त्या संसाराची ताकद, संसाराची शांती मिळवायची असेल तर तुमच्या जीवनामध्ये काय करा, निवृत्ती निवृत्ती. म्हणजे आज करा म्हणून नाही सांगायचं. तिथून परतीचा प्रवास सुरू झाला, घरामध्ये आलात, प्रपंच करायचा, शेती करायची, वाडी करायची, सर्व मुलांना शिक्षण करायचंय. पण तुमच्या जीवनामध्ये पंचवीस मिनिटं निवृत्ती दादांचा हरिपाठ वाचा. नाही जमलं तेवढं तर कमीत कमी वहीवर निवृत्ती निवृत्ती तरी लिहा. नाही ते जमलं तर कमीत कमी मनामध्ये याचे त्याचे कोटाळ करण्यापेक्षा ते केलं कधी पण बरं ना, रामकृष्ण हरी तर सांगणारच आहे. पण निवृत्ती निवृत्ती म्हटल्यानंतर आपल्या जीवनामध्ये संसारात शांती येईल, ती ताकद निवृत्ती नामामध्ये. मग आपल्या जीवनामध्ये असं झालं, निवृत्ती शांती झाली, मग आता काय होईल अजून? एका निवृत्ती नामाचा निज छंद आणि एका जनार्दनी आनंद. आणि तुम्ही त्या संसारामध्ये कधीच आनंद मिळवत नाही. काय निवृत्ती नामाचा निज छंद जर लागला तर तुमच्या जीवनात आनंद आल्याशिवाय राहणार नाही आणि परमानंदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अत्यंत दुःखाची निवृत्ती, जेव्हा दुःख निवृत्त होतं ते निवृत्त करण्याची ताकद निवृत्ती दादांमध्ये आहे. आणि निवृत्त झाल्यानंतर आपल्यास फक्त एक राहतो, तो म्हणजे चित स्वरूपाचा परमानंद. आणि हा आनंद मिळवायचा आहे, हेच निवृत्तीनाथ आता या अभंगाच्या माध्यमातून सांगतात. आणि नाथ बाबा सांगतात की इतर कुठं जाण्याची गरज नाही. आणि मग लटिके वचन म्हणजे काय, नुसतं रामकृष्ण करायचंय, अंतकरणामध्ये राम नाही. आणि हे जर सांगायचंय तर तुकोबाराय म्हणतात अभंगाचं दुसरं चरण, लटिके वचन नाही उदासीन, येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. आणि निवृत्त दादा आपल्या जीवनामध्ये आले का आले, कुठं होते तुकोबाराय, कुठं होते संत जे आले, कुठं होते पहिले? बरं, मला तुम्हाला एक संतांचा अवतार माहिती ना, सर्वांना माहिती. महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सदाशिवाचा अवतार, निवृत्ती दातार.